मराठा समाजाला एकटं पाडण्याचा प्रयत्न या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. ओबीसीतील जवळपास साडेतीनशे ते चारशे जाती ह्या आरक्षणाचा उपभोग घेत आहेत. गेल्या पन्नास साठ वर्षापासून त्या आरक्षणात आहेत. एन टी प्रवर्गातील अनेक जाती या ठिकाणी जवळपास सत्तर पासष्ट वर्षापासनं आरक्षणाचा उपभोग घेत आहेत किंवा काही जाती चौऱ्याण्णवमध्ये त्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि एस सी एस टी प्रवर्गाला तर राज्यघटनेमध्येच आरक्षण दिलेलं आहे. <clears throat> मुस्लिम समाजातीलही काही जाती आरक्षणामध्ये आहेत. फक्त प्रश्न निर्माण होतो की इतरांना आरक्षण असताना काहींच्या पोटात या ठिकाणी पोटसूळ उठत नाही, पण मराठ्याची वेळ आली त्यावेळेस मात्र पोटसूळ उठतो, हे का? साधा प्रश्न आहे. मनसेचे नेते सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे म्हणतात की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. म्हणजे त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे हे त्यांनी स्पष्ट केलं नाही. आणि त्यांनी म्हणजे या आरक्षणाचा उद्योग क्षेत्रातील नोकऱ्याशी, रोजगाराशी संबंध जोडलेला आहे. मुळात उद्योग क्षेत्रात आरक्षण नाही, त्याचा आणि याचा काडीचाही संबंध नाही. हे आरक्षण आहे शिक्षणामध्ये आहे, हे आरक्षण आहे शासकीय नोकऱ्यामध्ये, निमशासकीय अशासकीय नोकऱ्यामध्ये आहे. हा एक महत्त्वाचा फरक. बरं, ते असं म्हणतात का की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही म्हणजे एस सी एस टीचं बंद करावं म्हणतात का? ते आरक्षणाची गरज नाही म्हणजे महाराष्ट्रामध्ये N T O B C यांना आरक्षणाची गरज नाही म्हणतात का? ते फक्त मराठा समाजाची वेळ आली की तितकीच बोलतात का, कोणास ठाऊक. बरं, याचा प्रत्यय म्हणजे त्यांनी स्टेटमेंट केलं आणि त्यांना धाराशिवमध्ये सुद्धा याचा जाब मराठा कार्यकर्त्यांनी विचारला, त्यांना याचा जाब नांदेडमध्ये सुद्धा मराठा कार्यकर्त्यांनी विचारला. म्हणजे असं नाही की आणि आणखी पण भविष्यात मराठा समाजातील बांधव हा वेगवेगळ्या नेत्यांना याचा जाब विचारतील. काल नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी नांदेडचे एक मोठं नेतृत्व अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात आहेत आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी यांनासुद्धा नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील देगाव आणि धामदरी या दोन्ही ठिकाणी मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे. अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया चव्हाण ही भोकर विधानसभा मतदारसंघातील नांदेडमधल्या ही इच्छुक आहे आणि ते फिरत भेटीगाठी गावात लोकांना घेत असताना मराठा समाजानं त्यांना काल अडवून जाब विचारलेला. अशोक चव्हाणांनाही जाब विचारला. यापूर्वीसुद्धा अनेक वेळेस लोकसभेतसुद्धा त्याचा त्यांना प्रत्यय आला, रावसाहेब दानवेंनासुद्धा प्रत्यय आला, परंतु ही लोक भूमिका का मांडत नाहीत? दानवे साहेब, रावसाहेबजी दानवे साहेबांनी असं म्हटलं की भाजप तयार आहे ओबीसीतून आरक्षण द्यायला आणि आता इतर पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यात, वचननाम्यात त्याचा समावेश करावा. याचा समावेश वचननाम्यात कशाला करायचा? कोणत्याच पक्षाने नाही करायचा, विरोधी पक्षांनी नाही, सत्ताधाऱ्यांनी नाही. अहो ते तर निवडणुकीनंतरची बात बोलायला तुम्ही, निवडणुकीच्या काळातली बात बोल, त्याच्या अगोदरच प्रश्न सोडवा ना, कशाला वचननामा पाहिजे? म्हणजे हे काय करायचंय, आजचं मरण उद्या ढकलून द्यायचंय, बस एवढंच करायचं यांना, काही करायचं नाही, यांना काही देणं घेणं नाही. आणि काल पंजाबमध्ये पंजाब राज्यामधील अमृतसरच्या गुरु नानक देव विद्यापीठाच्या गोल्डन जुबली कन्व्हेन्शन नगरीमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं नववं अधिवेशन पार पडलेलं आहे. आणि या अधिवेशनाला केंद्रीय राष्ट्रीय म्हणजे मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, खासदार प्रतिभा धानोरकर, माजी आमदार आडबोले, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे संस्थापक न्यायमूर्ती ईश्वरिया, बबनराव तायवाडे असे अनेक मंडळी त्या ठिकाणी होते. आणि या अधिवेशनामध्ये पहा, आता हे राष्ट्रीय अधिवेशन आहे आणि तिथं ठराव काय पास व्हावा, तर तिथं ठराव पास असा एक ठराव पास केलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मात्र ते ओबीसीतून न देता स्वतंत्र देण्यात यावं. आता हे सगळे ओबीसीसाठी काम करणारे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत आणि यांना साधं रास म्हणजे राज्य मागास वर्ग आयोग किंवा केंद्र मागास वर्ग आयोग का स्थापन केला हे माहीत नसावं का? मागासवर्ग आयोगाचं काम काय आहे, केंद्रीय असो किंवा राज्य, ज्या जातीची मागणी येते आरक्षणात समाविष्ट करावा, त्या जातीचा सर्वे केला जातो, त्यांची निवेदनं स्वीकारली जातात, त्यांची आकडेवारी गोळा केली जाते. ती जात ती जात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे का एवढं तपासलं जातं आणि असेल तर तिला ओबीसी प्रवर्गात घेतलं जातं. हा सिंपल साधा प्रश्न आहे. आणि यांनी तर सांगून टाकलं की वरचं आरक्षण द्या, म्हणजे मराठा का वेगळा आहे का? म्हणजे इथं प्रत्येकजण मराठ्याला काय करतोय, वेगळं समजतोय आणि करायचं एक आणि म्हणायचं एक. आणि एक खेदानं नमूद बात बा बाब नमूद करावी लागते की राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष, पहा मी जबाबदारीने बोलतोय, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष ते महाराष्ट्रातले पहिले भारतीय जनता पक्षाचे खासदार होते, आता ते राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सॉरी राष्ट्रीय ओबीसी नाही, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष म्हणाले हंसराजजी आहेर साहेब आहेत. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की बावन्न टक्के लोकसंख्या असलेल्या ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं जातं, ही अन्यायकारक बाब आहे.
म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की बावन्न टक्के ओबीसीला बावन्न टक्के द्या असं म्हणणं आहे का मग? बरं, त्यांना हे माहीत नाही का की मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार आणि इंदिरा सहानी प्रकरणातील निवाड्यातील निर्देशानुसार ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात निम्म आरक्षण द्यावं, हे माहीत नाही का त्यांना? एक जबाबदार व्यक्ती आहे, केंद्रात कोणती जात मागासवर्गीय आयोगात समाविष्ट करावी याचे ते अध्यक्ष आहेत आणि ते असं विधान करतात म्हणजे हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि राज्य सरकारची एक काल बैठक झाली मंत्रिमंडळाची आणि त्यामध्ये <clears throat> त्यांनी जशी बार्टी आहे, जशी सारथी आहे, जशी ओबीसीला महाज्योती आहे, ओपनच्या घटकाला अमृत आहे किंवा टार्टी आहे, अशाच धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजे मार्टी स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग मा आप एक साधा प्रश्न काही लोकांना निर्माण होतो की तुम्ही ह्या एवढ्या जातीसाठी ही संस्था, तेवढ्या जाती ही संस्था, एवढ्या जातीसाठी ही संस्था, यांच्यासाठी ही योजना, त्यांच्यासाठी ती योजना, याच्यामार्फत यांना का यांना लॅपटॉप देणार, यांना कुठं दोन लाखाचं कर्ज देणार, दहावीला एवढे पर्सेंटेज असेल, असं करण्यापेक्षा एकच संस्था स्थापन करा ना. तुम्ही काय करू राहिले की सगळ्यांना देऊ राहिले ना, ओपनला दिलं आहे, एस सी एस टीला दिलं आहे, ओबीसीला दिलं आहे, मराठाला दिलं आहे, आर्थिक मागासाला दिलं आहे, मग राहिले कोण? कोणीच नाही राहिलं. मग कोणीच राहिलं नसेल तर एकच द्या आणि सगळ्यांना समान धोरण करा, राबवून टाका ना. म्हणजे जातीवाद कोणाला घडून आणायचा? आता तुम्ही याचं मूर्तिमंत उदाहरण पहा. म्हणजे हे सरकार चांगलं करतं या या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून त्या जात प्रवर्गाचं कल्याण करण्याचा प्रयत्न करतोय, पण एकाच संस्थेतून सगळ्या जात कल्याणाचं, जात समूहाचं कल्याण करा ना, कशाला जातीवाद होईल? मग का म्हणतील, कोणी म्हणतं की आम्हाला महाज्योतीला कमी पैसे दिले, भुजबळ साहेब सांगतात की मग जे सारथीला ते बा महाज्योतीला द्या, मराठा समाजाचे नेते म्हणतात की बार्टीला जास्त दिले, जे बार्टीला ते आम्हाला द्या. मग हे कशाला का घडून का आणताय? साधा प्रश्न आहे ना. ज्या गोष्टीची आवश्यकताच नाही, म्हणजे आवश्यकता नाही म्हणण्यापेक्षा एक संस्था स्थापन करून सगळं करा ना, वेगवेगळ्या का स्थापन करता? सरकार तर एकच आहे, बजेट तर सरकारच देतं, एकाच अर्थसंकल्पात देतं आहे, मग वेगवेगळ्या नावानं वेगवेगळ्या जातीखाली देण्यापेक्षा असं का करत नाही सरकार? म्हणजे हे थोडंसं खेदाची बाब असं म्हणावे लागेल. आणि काल आपण पाहिलं की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूरमध्ये प्रचंड अशी रॅली या ठिकाणी घेतली. जरांगे पाटलांना प्रचंड असं पाठबळ सोलापूरकर वासियांनी दिलेलं आहे. सोलापूर म्हणजे महापूर, अशा प्रकारचा मराठ्यांचा महापूर तिथं आला होता. इतकी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती. आणि जे जे म्हणतायत की जरांगे पाटलाला कोणाचा पाठिंबा नाही, भारतीय जनता पक्षानं तर वीस लोक, जवळपास वीसच्या आसपास लोक सोडून दिलेले, स्पेशल फुल टाईम फक्त जरांगे पाटलावर तोंड चोख घ्या. आणि त्यात सगळ्यात अग्रक्रमावर आहेत दरेकर साहेब. ते तर काही तासाला काही मुलाखत घे म्हणजे बाईट देतात का काय अशी शंका इथं निर्माण व्हायला लागली आहे. तर या सर्वांनी एकदा ते पाहावं, मीडियावरती आहे सगळ्यांना की काल गर्दी कशी होती. आणि आज या ठिकाणी जरांगे पाटील हे सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. सांगलीमध्ये विश्रामबाग चौक ते राम मंदिर या मार्गावर एक शांतता रॅली त्या ठिकाणी काढणार आहे आणि या जिल्ह्यातील लाखो मराठा बांधव या ठिकाणी सहभे सहभागी होणार आहेत. इथं सांगलीकरसुद्धा अत्यंत उत्सुक आहेत. प्रचंड अशा प्रकारचा उत्साह सांगलीकरांमध्ये आहे. म्हणजे त्यांनी इतकी जोरदार तयारी केलेली आहे. इथं हजारो स्वयंसेवक, म्हणजे पुरुष स्वयंसेवक, महिला स्वयंसेवक, पोलिसांना तर कामच नाही अशा प्रकारची ही रॅली, इतकी सुंदर रॅलीचं नियोजन सांगलीकरांनी आज देखील या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि आज दुपारी तीनच्या आसपास ही अनेक महामानवांना अभिवादन करून ही रॅली सुरू होणार आहे. आणि अशा प्रकारच्या काही तिथं दुचाकी चारचाकी रॅलीसुद्धा आहेत आणि क्रांतिसिंह नाना पाटलाला अभिवादन करून अशा प्रकारची ही रॅली सुरू होणार आहे. मार्केट यार्ड, कर्मवीर भाऊराव पाटील चौक या मार्गावरून जात राम मंदिर अशा प्रकारचा हा रॅलीचा मार्ग आहे. आणि राम मंदिर चौकामध्ये जरांगे पाटील हे समाज बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत की तुम्ही साथ द्या. राज्यकर्ते जर आरक्षण देणार नसतील तर नाईलाजानं आपल्याला आपले तरुण हे विधिमंडळात पाठवावे लागतील, अशा प्रकारचं या ठिकाणी जरांगे पाटलांना आता निश्चय केलेला आहे. आणि आणखी मायबाप सरकारला विनंती आहे की मराठा समाजाला राजकारणात येण्याचा कुठलाही गंध नाही, कुठलीही आवड नाही, कारण भरपूर आहेत, पहिलेच पाहिलीचे पन्नास आहेत. त्यामुळं मराठा समाजाचं न्याय हक्काचं आरक्षण द्यावं, कारण सगळ्या गोष्टी आहेत, सगळे पुरावे आहेत, फक्त राजकीय इच्छाशक्ती अभावी ते अडलेलं आहे. आणि इतर गोष्टी करतो सरकारनं. आता राज्य मागासवर्ग आयोगानं कालसुद्धा काही जातींचा समावेश त्यामध्ये केलेला आहे. मग हे सगळं होत आहे. केंद्रीय मागासवर्ग आयोगानं सुद्धा मागच्या आठवड्यात अनेक जाती त्यामध्ये समावेश केला. फक्त मराठा समाजाचीच वेळ आली तर अनेकांची पोटदुखी का होते, पोटसूल का होतो, किंवा अनेकांनाच ते का नको असतं आणि फक्त मराठा समाजालाच टार्गेट का, याची उत्तरं येणाऱ्या विधानसभेत यांना द्यावीच लागतील.